श्री श्रीशिवलीलामृत अध्यायदहा वा श्रीगणेशाय नमः पञ्चानना क्रोधजलद विध्वंसप्रभञ्जना मदतमहारका चण्डकिरणा चन्द्रशेखरा वृषभध्वजा मत्सरदुर्धरा विपिनदहना दम्भनगच्छेदका सहस्रनयना अहङ्कार अन्धकार सुरमर्दना धर्मवर्धना भालनेत्रा आनंद कैलास नगविहारा निगमागम वंद्या वक्रा, दक्षम आनंद खुद्रा ब्रमानदा नवामाध्यायाचे अंति उद्धरिला शबर सिंहके यावरी सूत शौनकादिका प्रती नैमिषारण्य सांगत आनर्तदेशी वास्तव्य करीत एकद्विज नामे देवरथ वेदाध्ययनी शास्त्ररत पंडित आणि वंशज होय त्याची कन्या चातुर्य खाणी शारदा नामे कमलनयनी, जिचे स्वरूप देखोनी जन होती तटस्थ तव ते झाली द्वादश वर्षी पित्याने लग्न करूनी संभ्रमेसी पद्मनाभदिसी देता झाला विधियुक्त तो परम अधित ब्राह्मण सभाग्य आणि वेद संपन्न जयाची विद्या पाहोन राजे होती तटस्थ लग्न सोहळा जाहलियावरी काही दिवस होता श्वशुर घरी सायंकाळी नदी तिरी संध्या वंदनासी तो गेला परतोन येता अंधार पायास झोंबला दुर्धर विखार तेथेच पडिले कलेवर नगरात हाक जाहली माता पित्या समवेत शारदा धावोनी आली तेथ गत प्राण देखोनी प्राणनाथ शरीर घालीत धरणीवरी वरी म्हणे विद्याधनाचे सतेज आजी बुडाले माझे जहाज वोस पडली सेज बोले कुज कोणासी माझे बुडाले भांडार सर्परूपे वरी पडला तस्कर दग्ध झाली आभरणे समग्र भणोनी टाकी तोडोनिया देखोनी शारदेची करुणा अश्रू आले जनाची म्हणती आहा पशुपते भाललोचना हे आता करील काय मग त्या विप्राचे करुणी दहन माता पिता बंधू आप्तजन शारदेशी संगे घेऊन सदनाप्रती गेले ते कित्येक दिवस झाली यावरी घरची कार्यास गेली बाहेरी शारदा एकली मंदिरी तव एक अपूर्व वर्तले नैध्रुव नामे ऋषीश्वर वृद्ध तपस्वी गेले नेत्र शिष्य हाती धरोनी पवित्र सदना आला शारदेचा, शारदा आसन देवन सत्वर पूजन करोनी करी नमस्कार नैध्रुव म्हणे सौभाग्य वाढो अपार हो पुत्र वेदवक्ता विप्रासन दिसे केवळ अंध अमोघ बदला आशीर्वाद हासो शारदा करी खेद शोक करी दुःख भरे म्हणे हे अघटित घडे केवी पूर्ण, सांगितले पूर्व वर्तमान नैध्रव म्हणे माझे वचन असत्य नोहे हे कल्पांती माझे जिव्हे बाहेर आले ते माघारे न सरे कदा काळे माझे तपा तपानुष्ठान वेगळे अघटित आली त्वरित माता पिता बंधू समस्त समूळ कळला वृत्तांत म्हणती विपरीत केवी घडे ऋषीचा आशीर्वाद अमोघ पवित्र क्षणे रंकाचा करी सहस्त्र नेत्र शापे न लागता क्षण मात्र कुळासहित संहारित शापबळेची विशेष सर्प केला राजा न्यादव कुळ निशेष भस्म झाले ब्रह्मशापे ब्राह्मणी क्षोभोनी निर्धारी शुक्राची संपत्ती घातली सागरी ब्रह्मशापे मुरारी अंबऋषीचे जन्म घेत विधी हरिहर चित्ती ब्रह्मशापाचे भयवाहती विप्रशापे राव परीक्षिती भस्म झाला क्षणार्धे जमदग्नींचा क्रोध परम चौघे पुत्र केले भस्म स्त्रिया अस्ता पांडुराज सप्तम भोग नाही सर्वदा विप्रशापाची नवलगती साठ सहस्त्र सागर जळती कुबेर पुत्र वृक्ष होती नारदशापे करुनिया कृष्णासहित यादव कुळ ब्रह्मशापे शापे भस्म झाले सकळ दंडका कायसा नृपाळ क्षणमात्रे दग्ध केला ब्रह्मशाप परमदृढ नृगराज केला सरळ धराधर शत्रु बळ प्रचंड सहस्त्र भगे त्या अंगी क्षयरोगी केला मेदिनी वसनाचे केले आचवन शाप देवोनी सूर्यनंदन दासी पुत्र केला पै पाषाणाचे करिती देव रंकाचे ही करिती राव मंत्राक्षता टाकीता नवपल्लव कोरड्या काष्ठा फुटेल की ब्राह्मण थोर त्रिजगती हे ब्रह्मांड मोडोनी पुन्हा घडती यावरी नैध्रवतीये प्रति प्रती बोलता झाला ते ऐका म्हणे ऐके शारदे यथार्थ तू धरी उमा महेश व्रत षडक्षर मंत्र विधीयुक्त नित्य जप करावा म्हणे या व्रताचे फळ होय पूर्ण तववरी मी येथेची राहीन मग त्याच्या अंगणात मठ करून राहता झाला नाही तो म्हणे व्रताचा आरंभ प्रेमेसी करावा जाण चैत्रमासी अथवा मार्ग शिर्षेसी शुक्ल पक्षी करावा पो पाहोनी सुमुहूर्त सोमवर अष्टमी चतुर्दशी परिकर पूजा महेश्वर एक संवत्सर नेमेसी गुरुवचन शारदा ऐकोन तैसेची करी न पडे न्यून ध्रुव गुरु पासुन, मंत्र घेतला दिव्य शिव मंदिर करून वरी शिवमंदिर नाना फळे शोभताती अष्टगंधे सुवास सुमने भूमी शोधुनी रंगमाळा आस्तरणे यंत्र करणे अष्टदळे तयामाजी तयामाजी चतुर्दळ त्यावरी घालोनी तांदूळ वरी घट स्थापोनी अढळ शोभा बहुत आणीजे उमा महेश प्रतिमा दोन्ही स्थापीजे सुवर्णाच्या करोनी मग एकनिष्ठा धरुनी षोडशोपचारी पूजिजे सांग ब्राह्मण संतर्पण सुवासिनी पूजिजे प्रीती करून षड्रस चतुर्विध अन्न द्यावे भोजन तृप्तीवरी पुराण श्रवण कीर्तन येणेची करावे जागरण गुरुवचनी विश्वास पूर्ण सर्वदा कुंदे केवळ कर्पूर गौरपय धवल ज्योतिर्मय शुभ्रतेजाळ रजत वर्ण निर्मळ जो सूर्य कोटी सम तेज विरजित शुभ्र आभरणे भूषित जगदानंद कंद गुणातीत स्वर्धोनी विराजित मस्तकी शुब्र जटा मुकुट मंडित सर्प विराजित किशोर चंद्र भाळी मिरवत भस्म चर्चित शुब्र दिसे उन्मेलित भाल लोचन केयूरांगद शुब्र वीर कंकण मुंड माला शोभायमान दिसती लोचन सूर्येदुवत दिव्य गरुड पाचू वरिष्ठ विराजमान दिसे नीलकंठ दशभुज आयुधे सघट झळकती प्रळय चपळे खटवांग त्रिशूळ कपाल डमरु पाश घंटा नागधरु पिनाक पाशुपत कमल तेजाकारू शुभ्र आयुधे शुभ्र तेजस्वी शार्दूल चर्मवसन शुभ्र स्फटिक वर्ण गजाचिन मणिमय शुभ्र सिंहासन नाना रत्ने विराजित कैलासगिरी शुभ्र वर्ण मंडप शुभ्र सहस्र योजन स्तंभ विरहित सहस्र किरण गगनी जैवी प्रकाशे पै ऐरावताहुनी विशाल शुभ्र पुढे शोभे नंदिकेश्वर मणिमय कुंडले सुंदर शेषतक्षक झळकती ब्रह्मानंद सुखमुरोन ओतिले शिवस्वरूप सगुण आता भवानीचे ध्यान शारदा ध्यानी आणीत बाला तन्वंगी सुंदर विराजमान चंद्रशेखर चतुर्भुज पाशांकुशधर गदा पद्मयुक्त जे सुरतरु सुमन माला युक्त, मल्लिका बकुळमळी विराजित इभमुक्ता वतंस डोलत शोभा अद्भुत कोणवर्णी हरिमध्या भुजंगवेणी जलज वदना आकर्ण नयनी, द्वादशादित्य शोभा जघनी कांचीवरी झळकतसे मागे स्त्रिया वर्णिल्या बहुत निम रूप लक्षणयुक्त ओवाळून टाकाव्या समस्त जिच्या पादांगुष्ठावरुनी कोटी मनमथ शोभा साजिरी त्रिभुवन जननी त्रिपुर ब्रह्मांड फोडोनियावरी आंगीचा सुवास धावत पदमुद्रा जेथे उमटती तेथे आरक्त कमळे उगवती विजपंक्तीचा रंग पडताक्षिती खडे होती दिव्यमणी या मंडपात देख, ऐसे स्वरूप नाही आणिक शशी मित्र द्विमुख जिचा तेजे शोभती विधिचक्रादी बाळे अज्ञान स्नेहेजगर्भी करी पाळण समस्त त्रिभुवन लावण्य ओतिले स्वरूप देवीचे विशाल ताटके प्रभाघन घन शशी शशीमित्र तेज गाळून गंडस्थळी प्रभा पूर्ण पडली झळके अत्यंत बिंबाधर अतिरिक्त नासिकींचे वरी डोलता मुक्त प्रवाळची केवळ भासत तेज अमित न वर्णवे नेत्रांजन प्रभा पडली मुक्त शिरी, तो गुंजे ऐसे दिसे क्षणभरी जगन्माता हास्य करी तो रंग दिसे शुभ्र मागुती ओळीने बैसल्या हंसपंक्ती तैसे द्विज हासता झळकती मुक्त शुभ्र वर्ण मागुती हैमवतीचे झळकती दंतपंक्ती शुभ्र अत्यंत अधर प्रभेने आरक्त भासत डाळिंब बीज पक्व शोभत क्षणैक तैसे दिसती कंठीचे मुक्ताहार संपूर्ण दिसती इंद्र निळा समान श्यामलांग प्रभा दैदिप्यमान मुक्ता माजी बिंबली कमंडलू तेजस्वी सुंदर देवी विश्वजननीचे पयोधर कुमार आणि इभवक्र जातील अमृत प्राशिती प्रळय चापळा गाळोनी समग्र रंगविले वाटे देवीचे अंबर मुक्तालग कंचुकी प्रभाकर बाहुभूषणे झळकती इंद्रनील लकी लवरणी लीला वेश धारिणी भक्त अनुग्रह कारिणी प्रलय रूपिणी आदि माता आदि पुरुषाची ज्ञान कला घडीमोडी ब्रह्मांडवाळा जिचे स्वरूप पाहता डोळा जाश्वनीरा धणीन पुरे कृतिका पुंज झळके गगनी तैसे जलज घोस डोलती करणी अरुण संध्या रागा उणे आणी कुम्कुमरेखा आरक्तपने विश्वप्रलयी निर्गुण तत्काल सौभाग्य गहन ताटंक कुंकुम महिमा कुकुम दोनवेला वरिले गौरा भवानीने लाविला कपाळी बिजवरा तांबूल रेखांकित वदनचन्द्रा अपार कवि वर्णिती प्रयागी त्रिवेणी जैसी अम्बे वेणी शोभे तैसी कृष्णवर्ण कुरळ आदित्यनन्दिनी होयते गुंफिला दिव्यसुमनी, तेची निश्चयसि आदित्य स्वर्धुनिरक्त पुष्पे दिसती नयनी पद्मजनन्दिनी गुप्तते मुदराखडि मच्छकच्छादि अलङ्कार हे प्रयागी तळपती जलचर केशाग्री गुच्छ विशाळोर सागराकार शोभती काय ब्रह्मांडे गुंफिली सकळ तेची मोहन माळ जीव शिव दोन्ही तेजाळ आवरोनी धरिले दोन पक्षी अक्षय सौभाग्य नवे खंडन म्हणून वज्र चूडे मंडित कर जाण दशांगुळी मुद्रिका बंधू जनार्दन दशावतार नटलासे पायी नुपुरे पैंजण गर्जता शिव समाधी विसरून पाहे मुखचंद्र सावधान नेत्र चकोरे करोनिया, भक्त जे का एकनिष्ठ पायी जोडबी अनवट ऐसे स्वरूप वरिष्ठ शारदा ध्यात ऐसे एक संवत्सर पर्यंत आचरली उमा महेश्वर व्रत नैध्रुव उद्यापन करवीत प्रमाणे अकराशते दंपत्ये वस्त्र अलंकार दक्षिणायुक्त पूजोनी शारदा हर्षभरित तवरवी अस्त पावला जप ध्यान कीर्तन करीत शारदा गुरुजवळी बैसत अर्धयामिनी झालीया अकस्मात भवानी तेथे प्रगटली असंभाव्य तेज देखोनी नैध्रुवासी नेत्र आले तेची क्षणी ध्रुव शारदा लागती चरणी प्रेम भावे करुनिया देवीचे करीती स्तवन उभे ठाकती कर जोडून परी त्या दोघा वाचून आणि कोणी न देखती जय जय भवानी जगदंबे मूळ प्रकृती प्रणवय स्वयंभे ब्रह्मानंद पददायिनी सर्वारंभे चित्विलासिनी तू माये धराधरेंद्र नंदिनी सौभाग्य हे रंब जननी भक्त हृदया चिन्मय खाणी तू तुझी एक रुपे निश्चिती गर्भांधासी मागे सांडूनी पवनगती पांगुळ धावती कृपे तुझ्या मुके होतील वाचाळ मूर्ख पंडित होय तात्काळ रत्ने होती सिकता हरळ गारा होती चिंतामणी भवभयहारके भवानि भक्तपालके मनोल्लासिनि वेदमाते द्विजजनरञ्जनि वेधले ध्यानि ब्रह्मादिक त्रिपुरसुन्दरि त्रिभुवनजननि दोषत्रयहारके त्रितापशमनि त्रिकालजे सादर तव ध्यानि त्रिदेहविरहीत ते शिवमानसरोवरमराळिके जय जय विज्ञानचम्पककलिके सकळ ऐश्वर कल्याणदायके सर्व व्यापके मृडानी ऐसे ऐकता सुप्रसन्न देवी म्हणे माग वरदान नैध्रुवे वृत्तांत मुळी हुन शारदेचा सांगितला मम मुखात वचन आले ते अंबे पाहिजे सत्य केले तुवा जरी मनी धरिले तरी काय एक न करीसी यावरी शिवजाया बोले वचना हे शारदा पूर्वी शुभानना द्रविडदेशी विप्रकन्या नाम भामिनी इयेचे इचा व्रतारासी स्त्रिया दोघीजणी ही धाकुटी प्रिया मृदुभाषिणी इणे वर वशकर वडील कामिनी बिघडवली शेजारी एक जार होता तो इस बहुत दिवस जपत असता एकांत एक पाहून हाता धरिता झाला दुर्बुद्धी इणे नेत्र करोनी आरक्त झिटकाविला तो जार पतित मग तो होवोनी खेदयुक्त गृहासी गेला दुरात्मा इचे त्यासी लागले ध्यान सुरत आलिंगन आठवून इच्या ध्यासे करून तो जार मृत्यू पावला इस विधवा हो म्हणून इच्या सवतीने शापिले दारुण मग तीही पावली मरण इच्या दुःखे करून मग हे ही काळे मृत्यू पावली तेची शारदा हे जन्मली पूर्वीच्या जारे इस वरिली ये जन्मी जाण निर्धारे तोची पद्मनाभ ब्राह्मण गेला इसी दावा साधून इचा पूर्वजन्मींचा भ्रतार जाण द्रविड देशी आहे आता तीनशे साठ योजन येथोनी दूर आहे ब्राह्मण स्त्रीन इचे स्वरूप आठवून तळमळीत सर्वदा तो इस स्वप्ना मध्ये नित्य येवोन भोग देईल करून जागृती हुनी विशेष जाण सुख होईल येते ऐसे लोटता भूत दिवस पुत्र एक होईल शारदेस शारदानंद नाम नामतयास लोकी विख्यात जाण पा ईस नित्य भोगी होईल जो हरिख तैसाच विप्र पावेल सुख स्वप्नानंदे विशेष देख तृप्ती होईल निर्धारे ऐसे तयासी सांगोन अंबा पावली अंतर्धान त्यावरी शारदा नित्य स्वप्न, देखती झाली तैसेची तवती झाली गरोदर जननिंदा करीती समग्र धीर भावे सासू श्वशुर आपत सोयरे सर्व आले देवीचे करणे अघटित खदखदा जन हासत म्हणती हे केवी घडे विपरीत अंबा इस भेटली कधी एक म्हणती नासिक छेदून बाहेर घाला खरा रोहन करून तो आकाशवाणी बोले गरजोन सत्यगर्भ शारदेचा जनपरम अमंगळ म्हणती हे कापट्य वाणी सकळ त्यात एक वृद्ध होता वदता झाला ते ऐका ईश्वरी मायेचे अगम्य चरित्र घडवी निर्धार। अघटित धरिले अंबर कुंभिनी तरे जळावरी ग्रहगण भगणे विधुमित्र याचा आहे कोणाचा आधार सर्व व्यापक परमेश्वर परिशोधिता ठाई न पडे परस्परे पंचभूतासी वैर ती एक रूपे चालती कौतुक थोर जननी गर्भी जीव समग्र रक्षितो कैसा पहा हो काय एक न करी जगन्नाथ राजा पूर्वी युपकैत त्याचे जळी पडले रेत ते जळ प्राशित वैश्या एक तितुकेनी झाली ते गर्भिणी पुत्र प्रसवली उत्तम गुणी विभांडकाचे रेत जळी पडोनी तेजळ हरिणी प्राशित तोची झाला ऋषी शृंगी तेने ख्याती केली दशरथ यागी सौराष्ट्र राजा स्पर्शता करे मृगी दिव्य पुत्र प्रसवली सत्यवती मत्स्यगर्भ संभूत तो मत्स्य राजपुत्र होत महिषासुरदैत्य महिषी गर्भी जन्मला कित्येक ऋषी करुणावंत वचन मात्रे गर्भराहत रेवती रमण जन्मत रोहिणी पोटी कैसा सांबाचे पोटी मुसळ झाले ते कोणी कैसे घातले कुंती पोटी पांडव जन्मले पाच देवा समागमे ऐसे बोलती वृद्धजन तरी निंदा करीती दुर्जन मागुती देववाणी झाली पूर्ण ऐका वचन मूर्ख हो शारदेसे कोणी असत्य म्हणती तरी जिव्हा चिरोनी किडे पडती ऐसे ऐकता सात्विक सुमती सत्य सत्य म्हणती त्रिवाचा कित्येक दुर्जन पुन्हा बोलत हे सर्व ही कापट्य असत्य तो जिव्हा चिरोनी अकस्मात किडे गळो लागले हे देखोनी सर्वजन शारदेसे घालती लोटांगण म्हणती माते तू सत्यपूर्ण जानकी रेणुके सारखी मग तीस पुत्र झाला सतेज लोक म्हणती शारदात्मज वाढत जैसा द्विजराज, शुद्ध द्वितीये पासुनी, उपनयन झाली या पूर्ण आठवे वर्षी वेदाध्ययन चारी वेद षटशास्त्रे जाण मुखोद्गत पुराणे नवग्रहात जैसा वासरमणी देवी पंडितात अग्रगणी जेणे अनुष्ठाने पिनाक पाणी प्रसन्न केला सर्वस्वे यावरी शारदा पुत्र समवेत शिवरात्री व्रत अद्भुत गोकर्ण क्षेत्रा प्रती जात यात्रा बहुत मिळाली तो द्रविड देशींचा ब्राह्मण तोही आला यात्रे लागून परस्परे पाहून कष्टी होती अंतरी परस्परा कळली खूण पूर्वी देवी बोलिली वचन उमा महेश्वर व्रताचे पुण्य अर्धदेई देई पतिसी पुत्र देई त्याचा त्यास तू त्यापासी राहे चार मास समागम करी निश्शेष शिवपदासी पावसी मग शिवरात्री यात्रा करून भ्रतारासी केले नमन म्हणे हा घ्या आपुला नंदन म्हणून करी दिधला उमा महेश्वर व्रत त्याचे अर्ध पुण्य देत मग शारदा सवे जात द्रविड देशा तेव्हा शारदा व्रतस्थ पूर्ण दुरनपतीचे घे दर्शन विख्यात झाला शारदानंदन महापंडित पृथ्वीवरी तप आचरला अपार मातृपितृ भजनी सादर माता भवानी पिता शंकर हेची भावना तयाची जो न करी जनक जननीचे भजन धित्याचे तप धिक विद्या धिक थोरपण धिक भाग्य तयाचे घरी साठवी स्त्रियेचे गोत आणि माय बापा अन्न नेदी बाहेर घालीत शब्द बाणे हृदय भेदी तो जरी पढला षटशास्त्र परी अनामिका हुनी अपवित्र त्याचे न पहावे वक्र विटाळकदा न व्हावा यद्यपि झाला स्पर्श जाण तरी करावे सचैलस्नान महादोषी तो कृतघ्न यमदारुण गांजित यावरी शारदेचा भ्रतार महातपस्वी योगीश्वर शरीर ठेवोनी परत्र पावला तो शिवपदा शारदा हि चिंतुनी मदन दहन करी विधियुक्त सहगमन पती समवेत कैलास भुवन पावोन सुखे राहिले शिवलीला मृत सुरसपूर्ण किंवा हे दिव्य रसायन भवरोगी सेविता आरोग्य होऊन शिव होती जे मृत्यूने कवळीले सहज त्यासी नावडे हा रसराज ज्यांची सुकृती तेजपुंज तेची अधिकारी येथींचे ब्रह्मानंदे श्रीधर श्रोतया विनवी जोडोनी कर शिवलीला निर्जर तुम्ही सेवा आदरे पुडेल अध्यायी सुरसकथा होय श्रोता वक्ता शिवतत्वता पाठिराखि सर्वार्थी शिवलीलामृतग्रन्थप्रचण्ड ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखण्ड दशमाध्याय गोढः इति श्री दशमोऽध्याय समाप्त श्री सांब सदा शिवार्पणमस्तु